जर मुलीनं तिच्या नवऱ्याला खांद्याला खांदा लावून काम केलं तरच संसाराचा गाडा पुढे चालत राहतो आणि एक चाक मागं आणि एक चाक पुढे जर राहिलं तरी गाडा चालू शकत नाही.
हं,
त्यामुळे मुलीनं प्रत्येक मुलीनं प्रत्येक नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम केलंच पाहिजे आणि तरच आपल्या आयुष्याची प्रगती होत जाते.
हं,
शेतकरी नवरा का असं नको म्हणते त्या कारण त्यांना काही सिटीत राहायचं असतं, त्यांना आयुष्य आरामात जगायचं असतं आणि आपण का जगायचं तसं. तर शेतकरी नवरा असल्यावर सुख समाधान जास्त असतं आणि नोकरदार असल्यावर त्याला घरी वेळ यायलाच वेळ नसतो, त्या मुलाबाळांकडे लक्ष द्यायलाच वेळ नसतो, तर काय त्या पैशाचा तरी काय उपयोग आहे.
हं, हं,
एवढं शक्य नाही ना.
हं, हं,
दोघांची जर एकमेकाची साथ असेल तरच शक्य नाही.
हं,
एकटा माणूस करू शकत नाही हे.
हं, हं,
जर दोघांनी केलं तर अजून जास्त चांगलं होईल.
हं, हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माढा तालुक्यातील तुळशी या गावात आलेलो आहे. तर आज आपण मागं तुम्ही गाय बघताय, ह्या संपूर्ण ब्रीडवरती काम करून यांनी गोठा तयार केलेला आहे आणि एक ज्युपिटरचा वळू पण यांच्याकडे आहे. तर या पती पत्नीने मिळून या व्यवसायात भरपूर प्रगती केलेली आहे आणि यांच्याकडे 25 ते 30 लिटर दूध देणाऱ्या गायी यांनी तयार केलेल्या आहेत. तर यांनी सुरुवात कशी केली आणि यांचा संपूर्ण प्रवास अशी संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन यशोगाथा आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. तात्या उत्तम सुरवशे, मुक्काम पोस्ट तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपली या व्यवसायाला सुरुवात कधी झाली?
3-4 वर्ष झाली.
हां, अं,
दोन गायीपासून सुरुवात केली होती आपण.
हां,
पंजाबवरून गाई आणल्या आपण.
हां,
दोन गाय, तीन गाई आणल्या पंजाबवरून.
हां,
असं ब्रीड भरत भरत आपण घरीच तयार कारवडी केल्या आपण ब्रीडच्या आणि एक ज्युपिटरचं सिमेंट भरून आपण वळू तयार केला.
हां, हां, हां. आपल्याकडं आता किती गाय आहेत टोटल?
आता टोटल 7 गाय आहेत.
हां,
पहिल्यावर कारवडी 3 आणि मोठ्या 4.
हां. किती किती लिटर दूध देणाऱ्या गाय आहेत आपल्याकडं आता?
आता 25 प्लस आहेत.
25 प्लस. कोणत्या कोणत्या सिमेंटच्या गाय आहेत आपल्याकडं?
ABS Armada एक आहे, ABS Jupiter एक आहे, ABS brute एक आहे, ABS striker एक आहे, ABS Jupiter सिमनचा बुल.
हां, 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 हां. आपण या ब्रीडच्या गायी कशा तयार केल्या आणि ब्रीडविषयी शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल?
आणि आपल्या ह्या इथल्या गाई 100%तल्या म्हणजे भरल्यानंतर दुधाला कमी येतात.
हां,
ब्रीडच्या गाई दुधाला कमी येत नाहीत भरल्या तरी.
हां,
यासाठी ब्रीड आपण तयार करायचं आपल्या डोक्यात होतं.
हां, हां.
ब्रीड तयार केलं आपण आधी पहिल्यात.
कशा तयार केल्या तुम्ही ब्रीडच्या गायी?
आपण सेमन भरून तयार केल्या. पंजाबच्या गायींना चांगलं सेमन वापरलं आपण.
हां,
आता आपल्याकडं एक बायपचं आम्रपालचं कारवड एक आहे आणि बुल एक ठेवलेला आहे आपण अजून.
हां, हां,
हां, आणि ज्युपिटरच्या 2 कारवड तयार झालेल्या आहेत.
हां, हां. ब्रीडच्या गायीत आणि आपल्या गायीत काय फरक वाटतो तुम्हाला?
ब्रीडची गाय दुधाला कमी येत नाही सहसा, भरल्यानंतर 6-7 महिने कंटिन्यू दूध देते.
हां.
आणि आपली साधी गाय आहे ती भरल्यानंतर पूर्ण कमी येते दुधाला.
हां.
हां,
म्हणजे कसं?
दुधात सातत्य राहतं ब्रीडच्या गाईत, कमी येत नाही दुधाला भरल्या तरी.
ब्रेडच्या गाई दुधात. हां हां. आपल्याकडं आता किती गाय आहेत त्या टोटल?
आपल्यात 7 गाई आणि 3 कारवडी आहेत लहान.
हां. 3 कालवडी. बरोबर. कसं असतं आपलं नियोजन गोट्याचं?
सकाळी आम्ही 5 आमचं टायमिंग आहे. सकाळी उठल्यानंतर 5ला आपण कुटी करतो आणि कुठे बाहेर आपल्या खाण्यासाठी बाहेर आहे आपले गुरासनी.
हां. हां. हां हां.
उठल्यानंतर कुटी करून बाहेर नांदीत वताई आणि गेट उघडलं की आपल्या आपल्या जागेवर जातात गाई.
हां. हां हां.
तिथं नेऊन नुसतं हुकाने आपण अडकवायचे आणि लगेच त्याच वैरणीवर पेंड ओततो आपण.
हं. हां.
पेंड ओतली की लगेच मागं धारा काढायला चालू आहे.
हां.
हां, आणि धारा झाले की पुन्हा अजून आतमध्ये आपण सोडतो मुक्त गोट्यात.
हं, हं. आपली आता या व्यवसायात पत्नीची तुम्हाला कशी साथ मिळते आणि काय काय मदत होते?
पत्नीची म्हणजे मी फक्त सकाळ संध्याकाळीच घरी असतो. माझ्याकडे आहे गाडी, हे ओळ हे काय आपल्याला पंढरपूर रेड आहे.
हां. हां.
आणि जरी ह्यांचं काय नसलं तर आपण दुसरं काय भाडं असलं तर आपण लगेच जातो.
हं, हं.
हे सगळे पत्नीच करते दुपार.
हं, हं. काय काय त्यांची मदत होते तुम्हाला?
काय वैरण टाकायचे हे त्यांच्याकडेच सगळे.
हं, हं. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं माहेर कुठलं आहे?
खेडभोसले.
सर.
खेडबसर.
हां.
लग्नाला किती वर्ष झाली तुमच्या आता?
9 वर्ष झाले.
लग्नाला 9 वर्ष झाली. पहिल्या वडिलांच्याकडे गाई होत्या का तिथं?
नव्हत्या.
मग इथं तुम्ही लग्न झाल्यावर चालू केल्या का ह्यांच्याकडे आधीपासूनच गाई होत्या?
ह्यांच्याकडे आधीपासूनच 4 गाई होत्या आणि नंतर मग लग्न झाल्यावर 1-2 घेतल्या, त्याच्यावरतीच केलं.
हां. हां.
नंतर 2च गाई आम्हाला वेगळं राहिल्यावरती दिलत्या.
हां.
मग त्या 2 गाईवरनं आम्ही 10 गाई केल्या आणि 10 गाईतनं आता 2-3 विकल्या त्या आणि 7 गाई राहिल्या.
हां. आता वडिलांकडे तुमच्या गाई नव्हत्या, मग तेव्हा तुम्हाला कामाची तर काही सवय नसेल?
काहीच माहिती नव्हतं, गाईला ती दावं कसं बांधायचं ती पण माहिती नव्हतं. तिथं आल्यावर सगळं शिकले.
हां. हां. मग ह्या व्यवसायात तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
अगोदर 4च गाई लग्न झाल्या झाल्या होत्या आणि त्याचीच आम्ही 6 जण गाईंचं करायसाठी होतो आणि घरची दूध डेअरी पण होती.
हां. हां.
मग घरचं 4च गाईंचं आम्ही केलेलं आणि दूध त्याचं भरपूर होतं, जास्त जण त्याला राबायला होती, त्याच्यामुळे दूध जास्त होतं आणि त्याची पगार पण भरपूर यायला लागली, त्यामुळे आम्हाला हळूहळू त्याची आवड वाटायला लागली.
हां. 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 तुम्ही आता या आपल्या म्हणजे गायींचं काय काय काम बघता तुम्ही?
शेण काढायचं, आता मुक्त गोठा आहे त्यामुळे शेण काढत नव्हतो, पण पावसामुळे आता जास्त घाण होती त्याच्यामुळे सगळं शेण काढतो आणि कुटी करायची, गायींना वाटायची, धार काढायची, जरी नसलंही तर एकटीनंच बघायचं सगळं.
हां. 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 आता वडिलांकडे तुम्हाला गायी सांभाळायची म्हणजे कामाची सवय नव्हती, इथं काम करायला लागतंय, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज काहीच नाही वाटत की आपल्याला एवढं काम आहे, कारण दुधाची पगार पण भरपूर येते, पैसे येत असल्यावर काम करायला काहीच हरकत वाटत नाही.
हां. हां. तुम्ही आता यात काय काय काम करता आणि तुमचं दिवसाचं रुटीन कसं आहे म्हणजे?
दिवसाचं काही नाही सांगितल्याप्रमाणे 5 वाजता पहाटेच्याला उठतो, कुटी करायची, वतायची, धार काढायची, शेण काढायचं.
हं, हं, हं,
संध्याकाळी अजून 5ला वैरण,
सकाळी 1-2 तास आणि संध्याकाळी 1-2 तास.
हं, हं, हं,
संध्याकाळी 5ला वैरण, पुन्हा असं सकाळच्या प्रमाणे कुट्टी टाकायची, त्याच्यावरच पेंड वाटायची आणि धारा काढल्या की अजून मुक्त गोट्यात सोडून द्यायची.
हं, हं. ह्या गाई पालन व्यवसायात अडचणी काय काय येतात तुम्हाला?
अडचणी तशा भरपूर आल्या, गायी आजारी पडल्या आहे भरपूर, 2-3 गायी म्हणजे डेट पण झाल्या, पण तरी पण आपण खचलो नाही, हा हा करतच गेलो.
हं, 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 हं.
हां,
काय सांगाल या व्यवसायाबद्दल तुम्ही?
आत्ता चालवला तर आम्हाला विकतचा का चारा आहे, अजून काय घरचा वैरण आलेली नाही.
हं,
तरी पण आपण विकतचा चारा जवळजवळ एक 6 महिन्यात एक 2 लाख रुपये वैरणीला गेलेत, पण तरी पण आपण कमी केली नाही वैरण त्याची. एक पण गाय तुम्हाला खराब दिसणार नाही, विकतचा चारा आहे पूर्ण तरीसुद्धा.
हं, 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 हं,
आपल्याला काय नाही राहिलं तर चालतंय, पण त्यांचं पोट भरलं पाहिजे असं आहे.
हं, हं.
आता आता 4 महिने आपल्याला घरचा चारा असतो, त्यावेळेस आपल्याला तेवढं 4 महिने 4-6 महिने आपल्याला तेवढं भरपूर शिल्लक राहतात पैसे.
आपल्याला आता हं, हं, हं. आता बऱ्याच मुली म्हणतात शेतकरी नवरा नको, गाई सांभाळाय नको, शेण काढाय नको, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल मुलींना?
शेतकरी नवरा का असं नको म्हणते त्या, कारण त्यांना काय सिटीत राहायचं असतं, त्यांना आयुष आरामात जगायचं असतं आणि आपण का जगायचं तसं. तर शेतकरी नवरा असल्यावर सुख समाधान जास्त असतं आणि नोकरदार असल्यावर त्याला घरी वेळ यायलाच वेळ नसतो, ते मुलाबाळांकडे लक्ष द्यायलाच वेळ नसतो, तर काय त्या पैशाचा तरी काय उपयोग आहे.
हं, हं. आणि आता एकट्याने एवढ्या गाई सांभाळायच्या म्हणजे पॉसिबल होतं का?
एवढं शक्य नाही ना, दोघं जर एकमेकाची साथ असेल तरच शक्य नाही, एकटा माणूस करू शकत नाही हे.
हं, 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 हं,
जर दोघांनी केलं तर अजून जास्त चांगलं होईल.
हं, हं.
हां,
यातून आता तुमचं भविष्यात काय टार्गेट आहे?
आपल्याला भविष्यात टार्गेट एवढंच आहे, आपल्याला ब्रीडची गाय तयार करून आपल्याला जास्तीत जास्त दूध त्या गायपासून आपल्याला मिळवायचं आहे.
हं, हं, हं. आता एखाद्या नवीन जर तरुणाने या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं तर त्यानं कशी सुरुवात केली पाहिजे?
त्यांनी 10 गायी न घेता 2च गायी घ्यायच्या आणि त्याच्यावर ब्रीडचं काम आपल्यापाशी करूनच, बाहेरच्या गायी न आणता ब्रीडचं काम आपल्यापाशी गोट्यात तयार करूनच गायी तयार करूनच आपल्यापाशी केलं पाहिजे.
हं, हं, हं. म्हणजे कशी सुरुवात केली पाहिजे त्याने?
2 गायीपासून सुरुवात केली पाहिजे आणि ब्रीड भरून सिमन ब्रीडचं चांगल्या सिमनचं सिमन चांगलं भरूनच गायी गोट्यात तयार केली पाहिजे.
हं, हं. आता ही तुम्ही वळू आहे ती मागं दिसतोय ती गोट्यात तयार केलाय का?
आपल्या गोट्यात तयार केलेला आहे.
गोट्यात तयार केलाय.
पंजाबवरून गाय आणली होती आपण, तिला आपण इथं AB ज्युपिटरचं सिमन भरलेलं होतं आणि त्यापासून तयार झालेला.
हं, हं,
आता तो 2 वर्ष आणि 2 महिन्याचा आहे, 2 दात आहे.
हं. दोन दात आहे काय? आता बरेच शेतकरी गाईला खोंड झालं का विकून टाकतात.
हां,
मग ते आपण सांभाळायचं ही संकल्पना कशी डोक्यात आली तुमच्या?
मला आमचा मित्र प्रशांत कादे म्हणून आहेत मोहोळचे, त्यांनी मला आपण पंजाबवरून गाय आणल्या त्यांच्याबरोबर आणल्या होत्या.
हं, हं,
मग त्यांच्याकडे एक डेन्मार्कचा वळू होता, मग ते म्हणले, आम्ही फोटो टाकला त्यांना, हे एक असा बैल झाला आहे आपल्याकडे म्हणून, खोंड झाला आहे म्हणून.
हां, हां. हां, हां. हां.
तर ते म्हणले राहू द्या, चांगला आहे, काय अडचण नाही तुम्हाला येणार, गाई भरायसाठी चांगला आहे.
हां. हां.
मग त्यासाठी आपण ठेवलं त्यासाठी.
हं, हं. कसं संगोपन केलं तुम्ही त्याचं जन्मल्यापासून?
आपण कारवाडा आपण जे कालवड जे सांभाळतो त्यापेक्षा जास्त दूध पाजलं त्याला.
हं.
आपण जर वळूच तयार करायचा आहे म्हणून तर त्याला जास्त दूध पाजलं.
हं.
एका टायमाला 5-5 लिटर दूध पाजलं आहे त्याला आपण 3 महिने.
हं. 3 महिने आणि तिथून पुढं?
हां, तिथून पुढं कमी कमी करत आणलं आपण, एक 4 महिन्यापर्यंत पाजलं आणि तिथून पुढं पुन्हा पेंडीवर वैरण चांगली.
हं. हं, हं. कालवडी संगोपन करताय का तुम्ही?
हा करतो.
ते कसं असतं कालवडी?
घरची कारवड झालेली विकत नाही आपण.
हं.
हां, आणि ते 3 महिने त्याला आपण बाटलीनं दूध पाजतो किंवा गाईला पण पाजतो असं.
हं.
3 महिने पूर्ण 1-2 सट पाजायची आणि 3 महिन्यानंतर कमी कमी करत आणायचं आणि त्याची त्याची पेंड वापरायला चालू करायची, काप स्टार्टर, ग्रोवर, हिपर.
हं, हं. हं, हं.
आणि पुन्हा जर गाभण झाले पुन्हा ट्रान्झिफीड 9व्या 7व्या 8व्या महिन्यापासून पुन्हा भरल्यानंतर.
हं, हं. आता बऱ्याच शेतकऱ्यांना ब्रीड म्हणजेच नेमकं काय माहीत नाही, त्याविषयी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
ब्रीड म्हणजे हो का, हे समोर तुम्हाला दिसतंय, एक काठी उभा केली तर ही सरळच पाय त्याचा राहणार, असं ब्रीडचं महत्व आहे.
हं. हां, हां.
चौकाला जास्त येणार, मोठा येणार, तोंडात आकूड येणार, कान बारीक येणार, हे ब्रीडचं महत्व.
हं. हं. हं, हं. आता शेतकऱ्यांना ब्रीडच्या गायी आणि आपल्या साध्या गायीतला फरकच कळत नाही. मग ते कशी ओळखायचे आणि काय दोन्ही गायीत काय फरक येतो ब्रीडच्या गायीत आणि आपल्या गायीत?
हेच सांगितलेलं, हेच सांगितलेलं आता.
हं, हं.
ब्रेडची गाय आहे ती स्टेट येते, मागचं पाठीचा कणा पाय स्टेट येते आणि चौकाला मोठी येते, तोंडाकडे येतं आणि कान लहान येते, नक्या लाल, पांढऱ्या नक्या.
हं. हं. हं.
आपली साधी गायकडे आपण काय बघतो, जास्त दूध द्यायसाठी कास मोठी, आपल्याला काय पाहिजे असतं, कास मोठी पाहिजे, त्या मोठी बघितल्यावरच जास्त दूध देईल, असं काय नाही.
हं, हं. हं.
आता ब्रीडची गायची कास जर थोडी लहान जरी आली तर ती दूध द्यायचं तेवढं देणारच आहे ती ब्रीडची गाय, एवढंच.
हं. हं, हं.
त्याच्यात फक्त मस्टाडीचं प्रमाण कमी आहे ब्रीडच्या गाईत आणि आपल्या साध्या गाईत जास्त आहे.
हं, हं.
हां,
आपल्या आता एवढ्या गायीत दुधाच्या गायी किती आहेत त्या?
आता सर्वच चालू आहे त्या, सगळ्यात चालू आहे त्या.
सगळ्या चालू आहेत त्या?
2 नवीन येलेल्या आहेत त्या, नाहीतर दुसऱ्या भरलेल्या आहेत त्या.
हं, हं. किती दूध असतं रोजचं आपलं?
आता 110 120च्या आसपास दूध आहे.
आता तुमच्या बरोबरच्या पण बऱ्याच मुली त्यांचे नवरे नोकरदार असतील, पण तुम्ही यात ह्या गाई पालनात समाधान कसं शोधता तुम्ही?
आम्ही ह्या गाई पालनात की रानातनं आलो तरी घरी आलं का समाधान त्यांच्याकडे बघितलं तरी आपल्याला समाधान वाटतं.
हं.
आणि घर जरी साधं असलं तरी आपल्या घरामोहर किती आपल्या गायींची किती मोठी प्रॉपर्टी आहे हेच महत्त्वाचं आहे.
हं. हं.
आज आमचं घर जरी पत्र्याचं असलं तरी आज घरासमोर 10 ते 15 लाखाच्या गायी आहेत, ह्यातच आमचं समाधान आहे.
बऱ्याच मुली म्हणते त्या शेतकरी नवरा नको, शेतात काम कराय नको, मग त्याबद्दल काय वाटते तुम्हाला?
जर मुलीनं तिच्या नवऱ्याला खांद्याला खांदा लावून काम केलं तरच संसाराचा गाडा पुढे चालत राहतो आणि एक चाक मागं आणि एक चाक पुढे जर राहिलं तरी गाडा चालू शकत नाही.
हं,
त्यामुळे मुलीनं प्रत्येक मुलीनं प्रत्येक नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम केलंच पाहिजे आणि तरच आपल्या आयुष्याची प्रगती होत जाते.
हं. आता तुमचं पुढचं नियोजन काय, म्हणजे काय टार्गेट आहे यातनं?
अजून आम्हाला असं वाटतंय की आपला गोठा थोडासा मोठा पाहिजे आणि दावण मोठी करायला पाहिजे आणि 10 गायींचं तरी टार्गेट आतापर्यंत आहे आणि तेवढं तरी नीट रेग्युलर जर सुरू चांगलं राहिलं तरच पुढचा विचार करू आम्ही.
हं, हं, हं.